नमस्कार मित्रांनो, 16 जून 2025 पासून नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात झालेली आहे. नवीन स्वप्न, नवीन आकांक्षा, नवीन ध्येय धोरणं समोर ठेवून तुम्ही या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. नक्कीच तुम्ही उत्तुंग भरारी घेणार आहात आणि तुमच्या स्वप्नांची पूर्ती तुम्ही करणार आहात. मित्रांनो, मागील उन्हाळी सुट्ट्यांमध्ये शाळेला ज्यावेळेस सुट्टी लागली त्यावेळेस आम्ही आमच्या वर्गातील विद्यार्थिनींसाठी एक उपक्रम घेतला. उपक्रमाचे नाव होते माझे सुट्टीतील वाचनीय पुस्तक. आणि उपक्रम सुरू झाला आणि विद्यार्थ्यांनी अनेक प्रकारची पुस्तकं वाचून त्या पुस्तकाची समीक्षा करायला सुरुवात केली. मित्रांनो, सांगायला आनंद होतो की विद्यार्थ्यांनी अनेक वेगवेगळ्या प्रकारची पुस्तके वाचली आणि त्या पुस्तकांची सुंदर समीक्षा देखील केलेली आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एका विद्यार्थिनींनी वाचलेल्या पुस्तकाची समीक्षा पाहणार आहोत. साहजिकच या व्हिडिओच्या मालिकेतील हा व्हिडिओचा पहिला भाग आहे. तुम्हीही पहा, माझ्या वर्गातील आवटे सिद्धी नावाच्या विद्यार्थिनींनी दोन पुस्तके वाचली आणि ती दोन्हीही पुस्तके तिला कशी वाटली हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला देखील हे व्हिडिओ कसे वाटले किंवा आमच्या विद्यार्थ्यांनी पुस्तकांची केलेली समीक्षा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हालाही हे पुस्तक आवडले असेल तर नक्कीच तुम्ही देखील हे पुस्तक वाचा आणि हे पुस्तक तुम्हाला कसे वाटले हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पहा, माझ्या वर्गातील विद्यार्थिनी कुमारी आवटे सिद्धी हिने वाचलेले पुस्तक आणि तिने केलेली समीक्षा.
नमस्कार, माझे नाव सिद्धी दिगंबर आवटे. मॅमचा असा मेसेज होता की आपण उन्हाळ्यात एक पुस्तक वाचावं आणि या उपक्रमाला मॅमने असं नाव दिलेलं आहे की सुट्टीतील पुस्तक. तर मी हा मेसेज वाचला आणि लगेच पुस्तक वाचण्यास सुरुवात केली. तर पुस्तकाचं नाव आहे इकिगाई. इकी म्हणजे, सर्वप्रथम मी तुम्हाला इकिगाई या शब्दाचा अर्थ सांगते. इकी म्हणजे जीवन आणि गाई म्हणजे अर्थपूर्ण. तर इकिगाई म्हणजे जीवनाचा अर्थपूर्ण. सर्वप्रथम या पुस्तकामध्ये जपानीज हे जे लोक आहेत, हे लोक कसे नेमके त्या देशामध्ये कसं त्यांचं आयुष्य व्यस्त ठेवतात, यांची दिनचर्या कशी असते, या पुस्तकात हे देखील सांगितलेलं आहे. तर जापानीज लोक आपल्या इकडे काय म्हणतात की निवृत्त होणे, रिटायरमेंट वगैरे असे शब्द असतात ना, तर त्या देशामध्ये निवृत्त होणे किंवा रिटायरमेंट हा शब्दच नाही. हे लोक आयुष्यभर काम करतात, आपलं आयुष्य आयुष्यभर ते व्यस्त ठेवतात, या पुस्तकात असं सांगितलेलं आहे. तर आपण देखील आपलं आयुष्य व्यस्त ठेवलं पाहिजे, कधीही रिकामा वेळ आपण कधीही वाया घालू नये, या पुस्तकात असं सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या पुस्तकात एक म्हण आहे की हारा हाची भूक.
ती जापानी लोक हाराहाची भू ही म्हण त्यांच्या इकडे वापरली जाते. हाराहाची भू या म्हणीचा अर्थ असा आहे की 80% जेवण. आपण आपलं पोट 80% भरेपर्यंत जेवण केलं पाहिजे असं या पुस्तकात सांगितलेलं आहे. आणि या पुस्तकात फ्लो देखील सांगितलेला आहे. तर फ्लो म्हणजे काय? आपण मोबाईल घेऊन बसतो, प्रत्येकाला मोबाईल बघायला आवडतं, तर मोबाईल घेऊन बसतो आणि आपल्याला एक तास कसा जातो कळत नाही. आपल्याला असं वाटतं की 5च मिनिट झाले आपण मोबाईल घेऊन बसलेलो आहोत. तर आपण काय करतो, मोबाईल घेऊन बसतो आणि आपल्याला आई आपली काय म्हणते की मोबाईल ठेव, किती वेळ झाला. आपण आईला काय म्हणतो, आई 5च मिनिट झाले. तेव्हा आपण फ्लोमध्ये गेलेला असतो. तर फ्लोमध्ये म्हणजे जाणं म्हणजे काय, आपल्याला ती गोष्ट आवडते बघायला, म्हणजे आपल्याला एका तास होऊन गेला तरी पण आपल्याला असं वाटतं की आपल्याला 5च मिनिट झाले. तर प्रत्येक गोष्टीत आपण फ्लोमध्ये राहिलं पाहिजे असं या पुस्तकात सांगितलेलं आहे. आणि या पुस्तकातली एक म्हण आहे, ती म्हणजे आहे, मला ही म्हण खूप आवडली की फक्त कार्यरत राहिला तरी काय होता, शतायुष्य व्हाल. ही म्हण मला खूप आवडलेली आहे. नमस्कार, माझे नाव सिद्धी दिगंबर आवटे. तर मी वाचलेलं आहे हरवलेल्या गोष्टींचं रहस्य हे पुस्तक मी वाचलेलं आहे. सुधा मूर्ती यांचं हे पुस्तक आहे आणि हेच पुस्तक सुधा मूर्ती यांनी इंग्लिशमधून लिहिलेलं आहे. इंग्लिशमधून या पुस्तकाचं नाव आहे the magic of the lost story. तर याचाच मराठीत अनुवाद केलेला आहे लीना सोहोनी यांनी याचा मराठीत अनुवाद केलेला आहे. हे पुस्तक मला खूप सुंदर वाटलं आणि खूप आवडलं देखील, कारण की या पुस्तकामध्ये आपण आपली जिद्द सोडू नये, आपण आपली जिद्द कशी चांगल्या प्रकारे पार पाडावी याचं या पुस्तकात आपल्याला सांगितलेलं आहे. तर अनुष्का नावाची एक मुलगी होती. खरं तर हे पुस्तक कोविड-19 मधलं आहे. अनुष्का नावाची एक मुलगी होती, तिचे वडील आणि आई दोघंही जॉब करत होते आणि ती एकटीच घरी असायची. आणि आता लॉकडाऊन म्हणलं की बाहेर जाता येणार नाही हे तर आलंच. तर मग ती खूप बोर होत असे आणि मग तिने असं ठरवलं की आता आपण हिवाळीची सुट्टी म्हणजेच दिवाळीची सुट्टी होती, तर तिने असं ठरवलं की आपण आपल्या आजी आजोबांकडे सोमनहळ्ळी हे त्या गावाचं नाव होतं, असं तिने ठरवलं की आपण आपल्या आजी आजोबांकडे जायचं. मग ती गेली आणि तिच्या आजीच्या चुलत भावाचं सहस्त्रचंद्रपूर्ण दर्शन म्हणजे ते कार्यक्रम होता. आता सहस्त्रचंद्रपूर्ण दर्शन म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीने 83 वर्ष 4 महिने जर पूर्ण केले तर तो कार्यक्रम त्यांच्या इथे असायचा. मग ती गेली आणि जाता जाता तिला ती आहे ना बाळेपूर या गावाला गेली होती. जाता जाता तिला तुंगा ही नदी लागली आणि तिने तिला असं तिच्या असं मनात आलं की तुंगा नदीचा उगम कुठून होत असेल, ही कुठे संपत असेल. तिने तिच्या आजोबांना प्रश्न विचारला. तिचे आजोबा म्हणले मला देखील माहीत नाही. तर तिने तिच्या मनात असं ठरवलं की आपण आपण शोध लावायचा की याचा उगम कुठून होतो, ही कुठपर्यंत हिचा प्रवास आहे. मग तिने तिच्या आजोबाला तिने ही गोष्ट सांगितली आणि तिच्या आजोबा देखील म्हणले की चालन म्हणून आपण ही गोष्ट करूया. आणि तो कार्यक्रम झाल्याच्या नंतर त्यांनी त्या नदीच्या उगमापासून तर संपेपर्यंत प्रवासाला सुरुवात केली. तर तो प्रवास करत असताना तिला अनेक गोष्टी समजल्या. त्यानंतर तिला अनेक अनेक प्रेरणादायक गोष्टी देखील तिच्या लक्षात आल्या. तर याच्यातून सांगायची बाब एकच की तिच्या मनामधली जिद्द तिने कशी प्रकारे पूर्ण केली. तर ह्या पुस्तकातून ही गोष्ट आपल्याला कळते. त्याच्यामुळे धन्यवाद.
मित्रांनो, आत्ताच तुम्ही आवटे सिद्धी हिने वाचलेल्या दोन पुस्तकांची समीक्षा पाहिलेली आहे. एकंदरीत सिद्धीने वाचलेल्या पुस्तकांचा एकंदरीत जो काही भाग आहे तो तिने आपल्या साध्या सोप्या शब्दामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, नक्कीच पुस्तके वाचल्यामुळे तुमच्यातला आत्मविश्वास हा वृद्धिंगत होत असतो. एरवी आपण जीवन जगताना फक्त एक जीवन व्यतीत करत असतो, परंतु पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याला अनेक जीवन व्यतीत करण्याची संधी मिळत असते. अनेक प्रेरणादायी गोष्टी देखील आपल्याला मिळत असतात. नक्कीच या पुस्तकांच्या माध्यमातून तुमच्याही जीवनाचा एखादा टर्निंग पॉईंट हा ठरू शकतो. म्हणून नक्कीच ह्या दोन्हीही पुस्तकांचा तुम्ही आस्वाद घ्या, वाचन करा आणि तुम्हाला ही पुस्तके कशी वाटली ती देखील आम्हाला नक्की कळवा. किंवा तुम्ही एखादं पुस्तक जर वाचलं असेल, तेही जर विद्यार्थ्यांसाठी वाचनीय असेल तर ती पुस्तके देखील तुम्ही आम्हाला नक्कीच सुचवा. आम्ही आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत ते पुस्तके नेण्याचा, विद्यार्थ्यांना ती पुस्तके वाचण्याचा आम्ही आग्रह करू. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने वाचनीय करू शकतो, विद्यार्थ्यांची वाचनाची आवड कशा पद्धतीने वृद्धिंगत करू शकतो आणि विद्यार्थ्यांचा सकारात्मक दृष्टिकोन आणि विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास कशा पद्धतीने वाढवू शकतो हे आपण पाहिलं. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.